नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र अजूनही तीव्र स्वरूपामध्ये आहे. बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात ते सरकलेलं असल्यामुळे त्याचा प्रभाव अजून कायम आहे. महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण काही अंशाने आता उद्यापासून कमी होईल अशी अपेक्षा आहे. या थंडीच्या प्रमाणात 22 तारखेलाही घट असणार आहे. थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये थंडीचं प्रमाण अधिक राहील. आपण एकूणच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील किंवा पश्चिम विदर्भातील थंडीचं प्रमाण कमी होताना बघतो. हे थंडीचं प्रमाण 25 तारखेला किंवा 26 तारखेलाही कमीच असण्याची शक्यता आहे. जवळपास बघतो की 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात सामान्य थंडी राहण्याचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. आपण यापूर्वी बघितलेल्या अंदाजानुसार सध्या ओरिसा, पश्चिम बंगालच्या काही भागात पावसाचं वातावरण सरकलेलं आहे, जो तीव्र कमी दाबाचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर आहे. बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात 22 तारखेला ते सरकणार आहे. साधारणपणे 25 तारखेला पुन्हा त्याचा हलका प्रभाव किनारपट्टी भागात सरकण्याची शक्यता आहे. 26 तारखेला थोडं राजस्थान, मध्य प्रदेश या भागात एक WD सक्रिय होत असल्यामुळे दक्षिण भारतात असलेल्या पावसाळी वातावरणाची ट्रफलाईन महाराष्ट्रावर तयार होऊ शकते आणि या ट्रफलाईनच्या प्रभावाने महाराष्ट्रात पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं. आता सध्याच्या अंदाजानुसार GFS मॉडेलने पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे. हा अंदाज 28 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं सर्वत्र जाणवतोय. 29ला मात्र याचा प्रभाव हलक्या स्वरूपात महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात राहील. 30 तारखेला मात्र याचा प्रभाव संपणार आहे. आपण जर 27 तारखेची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये एक मध्य प्रदेश, अगदी उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती असेल, त्याचा हलका प्रभाव महाराष्ट्रात दाखवला जातोय आणि तो 28 तारखेलाही दाखवला जाणार आहे. 29ला मात्र त्याचा प्रभाव कमी होईल. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो की ओरिसा, पश्चिम बंगाल असं थोडं कमी दाबाचं क्षेत्र सरकलेलं आहे. 22 तारखेला पुन्हा बंगालच्या उपसागरात ते केंद्रित होणार आहे. 23 तारखेला पुन्हा विशाखापट्टणमच्या दिशेने त्याचं वातावरण सरकू शकतं. बंगालच्या उपसागरात अंतर्गत भागात सरकलेलं हे वातावरण पुन्हा एकदा किनारपट्टी भागाकडे येऊ शकतं. 25 तारखेला याचं अस्तित्व बऱ्याच अंशाने कमी होणार आहे. 27 तारखेला उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात हलका कमी दाब, महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असं वातावरण तयार होऊ शकतं. 28 तारखेला मराठवाडा, विदर्भात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज दिला जातोय. 29लाही विदर्भाच्या किंवा मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं वातावरण राहील असा आजचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली वादळी सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान सुरुवातीला 21 तारखेला केंद्रित होईल. त्यानंतर ती थोडी भुवनेश्वरकडे म्हणजेच बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकेल आणि 22 तारखेला ती काही अंशाने बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात सरकून एक दिवस स्थिर होणार आहे. मात्र 23 तारखेला पुन्हा विशाखापट्टणमच्या दिशेने तिचा प्रवास सुरू होईल. मात्र तोपर्यंत या चक्राकार स्थितीचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी झालेला असणार आहे, गती कमी झालेली असेल आणि त्यानंतर म्हणजे 24-25 तारखेला हे वातावरण बऱ्याच अंशाने बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात स्थिरावणार आहे. साधारण याचा अस्तित्वात WDची भर पडणार आहे. उत्तरेला WD आणि दक्षिणेला हलका कमी दाब. या परिस्थितीमुळे महाराष्ट्रामध्ये 27, 28, 29 असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपण त्याविषयीची माहिती घेऊयात. आपण जवळपास 25 तारखेपर्यंत बघतो आहोत की बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूनेच याचं अस्तित्व आहे. हा अंदाज आपण 29 तारखेपर्यंत पुढे सरकवल्यास आपण बघतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, बीड आणि लातूर, सोलापूरच्या काही भागात वातावरणाचा आजचा अंदाज आहे. या वादळामुळे 21 तारखेपासून म्हणजे आजपासूनच हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये व्हायला सुरुवात होणार आहे. परिणामी थंडीचं प्रमाण कमी होईल. आजही आपण बघतो की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण तयार होणार आहे उद्यापासून आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण आपल्याला कमी होताना दिसेल. साधारणपणे आपण 22 तारखेला बघतो की महाराष्ट्रामध्ये या वादळामुळे काही वारे सक्रिय होणार आहेत, हलकी ढगाळ परिस्थिती सक्रिय होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला जवळपास 4-5 टक्क्याने तापमानात वाढ झालेली दिसणार आहे.
त्यामुळे जवळपास उद्यापासून 25 तारखेपर्यंत आपल्याला थंडी कमीच दिसणार आहे. 26 तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल परिस्थिती असं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. मात्र याचा अर्थ उद्यापासून 25 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होताना दिसेल. त्यामुळे आपण म्हणाल की पाऊस येणार आहे का, तर या काळात पाऊस महाराष्ट्रामध्ये होईल असं वाटत नाही. परंतु 26 तारखेनंतर जी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे त्यामुळे मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वाढू शकते. साधारणपणे आपण 26 तारखेला बघतो वातावरणामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वाऱ्यांचा प्रवाह, त्यानंतर लातूर सोलापूरच्या दिशेने ढगाळ वातावरण आपण सरकताना बघतो आहोत. 27 तारखेला हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे काही विभागात हलकं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. फार मोठं पावसाळी वातावरण असणार नाही, फार नुकसानही महाराष्ट्रामध्ये त्यामुळे होईल असं नाही. आपण आत्ताचा अंदाज बघितला तर अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली आणि परभणी, बीड, जालना, अगदी अहिल्यानगरच्या पूर्व भागापर्यंत पावसाळी अंदाज आहे. काही विभागात या ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज देखील आहे. त्यामुळे आपण असं बघतो की विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आणि हलकी गारपीट देखील या काळात होऊ शकते. 28 तारखेला दिवसभरामध्ये खास करून पूर्व विदर्भामध्ये याचा प्रभाव सरकण्याची शक्यता आहे. 29 तारखेला यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, थोडं नांदेडच्या काही भागामध्ये, लातूरच्या काही भागामध्ये याचं वातावरण असण्याची शक्यता आहे. मात्र 29 तारखेपासून याचा प्रभाव संपेल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.